बघा, दोन संख्यांचा मसावी छत्तीस लसावी एकशे आठ असल्यास त्या संख्या कोणत्या? प्रश्न कोणताही असो, गुगलवर फक्त चार शब्द मांडा, प्रश्न सर्च करा, लागलेच वाघसर तुमच्या समोर हजर. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. हा प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्नामध्ये लसावी मसावी दर्शवली. लसावी एकशे आठ, मसावी गणित म्हणते छत्तीस. आता हा भाग कितीने जातो हो? तर तीन न जातो. या तीनचे अवयव पाडायचे. सर अवयव पडत नाही, तीन ही मूळ संख्या आहे. मूळ संख्यांचे अवयव म्हणजे तीस संख्या आणि एक असे दोन अवयव, म्हणजे तीन एक तीन अशा पद्धतीने हिचे अवयव पडतात. आता हे जे पडलेले अवयव आहेत लक्षात घ्या, तीनास एक या अवयवासोबत प्रश्नामध्ये दर्शवलेला हा मसावी गुणीला घ्यायचा. इथं सुद्धा इथं सुद्धा, म्हणजे छत्तीस एक छत्तीस ही एक संख्या, त्या संख्या कोणत्या असा प्रश्न विचारला तर हा गुणाकार किती येतो? तीन सखा अठराशे आठ, हातचाला एक, तीन तीन नऊ एक दहा, ही दुसरी संख्या. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं मी राबतो, कष्टतो. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय अवघड वाटणार नाही, सोपा होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा लेकरांनो मोफत निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.